नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर समाज कल्याण विभाग भरती ज्याची परीक्षा संपली होती त्याच्या अँसर कीची वाट आपण बऱ्याच दिवसांपासून पाहत आहोत आणि आता या ठिकाणी अँसर की प्रसिद्ध करण्यात आली. तर या व्हिडिओमध्ये अँसर की कशी डाउनलोड करायची किंवा ज्यांनी अँसर की पाहिलेली आहे त्यांनी काय करायचं, अँसर की संदर्भात महत्त्वाच्या सूचना कोणत्या आहेत, या संपूर्ण बाबींची माहिती आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही आणि लवकरात लवकर ती तुम्हाला मिळत राहील. तर पहा मित्रांनो, सर्वात प्रथम अँसर की कशी डाउनलोड करायची ती आपण पाहणार आहोत आणि ज्यांनी ज्यांनी अँसर की डाउनलोड केलेली असेल त्यांनी काय काय मेन्शन करायचं आहे. एक तर तुम्ही कोणत्या पोस्टसाठी फॉर्म भरलाय ते तुम्हाला मेन्शन करायचं आहे, त्यासोबतच तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून फॉर्म भरलाय तोही तुम्हाला मेन्शन करायचा आहे आणि त्यानंतर लिहायचा आहे तो म्हणजे तुमचा स्कोर. तर पहा, पहिले लिहायचे आहे पोस्ट, नंतर लिहायची कॅटेगरी आणि नंतर तुमचे मार्क्स किती आहेत ते तुम्हाला मेन्शन करायचे आहेत. कारण की इथे जेव्हा केव्हा आपण अँसर की डाउनलोड करणार आहोत त्या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असल्या कारणाने ज्या प्रश्नांची उत्तरे तुमची चुकतील त्यामधले गुण वजा करावं लागतील. शून्य पॉईंट पन्नासची निगेटिव्ह मार्किंग आहे इतर पदांसाठी आणि जर का तुम्ही लघु लेखक, लघु टंकलेखक या पदासाठी अर्ज केलेला असेल तर शून्य पॉईंट तीसची तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग आहे. तर अशा पद्धतीने निगेटिव्ह मार्किंग आहे. ज्यांनी ज्यांनी अँसर की चेक केली त्यांनी या ठिकाणी आपला स्कोर मेन्शन करा, पण त्यासोबत सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे पोस्टचं नाव आणि आपली कॅटेगरी मेन्शन करायची आहे. तर पहा, इथे आता बघतोय आपण की अँसर की कशा पद्धतीने डाउनलोड करायची. सर्वात प्रथम तुम्हाला लिहायचं आहे तो म्हणजे तुमचा रजिस्ट्रेशन I D किंवा नोंदणी क्रमांक किंवा लॉग इन I D. तर हा कुठे मिळणार आहे? हा मिळणार आहे तुम्ही फॉर्म भरताना जो मोबाईल नंबर दिलेला होता त्या नंबरवर, त्यासोबतच जो काही तुमचा ईमेल आहे त्या ईमेलवर सुद्धा तुम्हाला हा मिळून जाईल. ईमेलवर जर तुम्हाला सापडत नसेल तर तुम्ही सोशल वेलफेअर असं सर्च करू शकता. काय सर्च करायचं आहे तुम्हाला ईमेलमध्ये? ऑल मेलवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी सोशल वेलफेअर असं जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला जी काही लॉग इनची माहिती आहे, डिटेल्स आहे त्या प्राप्त होतील. दुसरं आपल्याला लिहायचं आहे तो म्हणजे पासवर्ड. सुरुवात प्रथम लॉग इन I D, त्यानंतर पासवर्ड. पासवर्ड जर विसरले तर काय, मग खाली ऑप्शन आहेत पासवर्ड विसरल्याचा किंवा पासवर्ड बदलण्याचा, दोन्हीही पर्याय आपल्याला उपलब्ध आहेत. पासवर्ड जर तुम्ही विसरले असाल तर तुम्ही पहिला पर्याय वापरू शकता, पासवर्ड जर तुम्हाला बदलायचा असेल तर तुम्ही दुसरा पर्याय वापरू शकता. तर पहिले लिहायचा आपला I D, नंतर लिहायचा आहे पासवर्ड आणि नंतर टाकायचा आहे हा कॅप्चा जसाच्या तसा आणि लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचं प्रोफाईल तुमच्यासमोर ओपन होऊन जाईल आणि तिथे ॲक्शन बटनवर क्लिक करून आपल्याला ॲक्शन बटनवर क्लिक करायचं आहे. ॲक्शन बटनवर क्लिक करून तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट किंवा अँसर की डाउनलोड करू शकता.
आता तिथे जेव्हा केव्हा आपण उत्तर पाहतो तेव्हा जे तुमचे उत्तर बरोबर आहे त्याला तुम्हाला दोन गुण मिळणार आहेत आणि जर उत्तर चुकलेलं असेल तर तुम्हाला शून्य पॉईंट पाच. कोणती पदे वगळता? स्टेनोग्राफर पद वगळता, लघु टंकलेखक हे पद वगळता इतर पदांसाठी शून्य पॉईंट पाचची आहे, ते जे पद आहे त्यांच्यासाठी शून्य पॉईंट तीनची आहे. तर इतके गुण वजा करायचे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मार्कांचं कॅल्क्युलेशन करू शकता आणि जे काही कॅल्क्युलेशन तुमचं झालेलं आहे तो अंतिम स्कोर या ठिकाणी कमेंटमध्ये लिहायचा आहे. त्यासोबत आन्सर की संदर्भात आणखी काही महत्त्वपूर्ण सूचना आहेत त्या जाणून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून यानंतर जर तुम्ही त्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला तर ते होणार नाहीत. महत्त्वपूर्ण सूचना आहेत पहा. सदर उत्तर तालिकेबाबत उमेदवारांना सूचना किंवा आक्षेप असल्यास त्या ऑनलाईन पद्धतीने दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस मार्च म्हणजे अठ्ठावीस तारखेपर्यंत, आजची चोवीस आहे, आजपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत आपल्याला जर रिस्पॉन्स शीट बाबत काही चूक असेल, काही आक्षेप असतील किंवा काही ऑब्जेक्शन आपलं जर असेल, मग ते पर्यायाबाबत असो, प्रश्नाबाबत असो, कशाही बाबतीत असो, रिस्पॉन्स शीटशी संबंधित काहीही जर डाऊट्स असतील किंवा तुमचे आक्षेप असतील तर ते तुम्ही नोंदवू शकता. कधीपर्यंत? अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत. आणि कशा पद्धतीने आपल्याला नोंदवायचे आहे तर ते ऑनलाईन पद्धतीने आपल्याला नोंदवायचे आहेत, पण त्यासोबत कागदपत्रे जोडणे सुद्धा आवश्यक आहे. आता कागदपत्रे कोणते? जर समजा एखाद्या प्रश्नाचं उत्तर टी सी एस कंपनीकडून जर चुकलेलं असेल तर तुम्ही त्यामध्ये त्यांना सुधारणा सुचवू शकता. पण सुधारणा सुचवताना आपल्याला काय करायचं आहे की जर तुम्हाला वाटते की हे उत्तर चुकलेलं आहे आणि तुमचं उत्तर योग्य असेल तर त्या संदर्भातली जे काही स्टँडर्ड रिसोर्सेस आहेत ते तुम्हाला सादर करावे लागतील आणि नंतरच तुम्ही त्या प्रश्नांवर आक्षेप घेऊ शकता. सादर करण्यासाठी पहा, प्रति आक्षेप या ठिकाणी शंभर रुपये शुल्क आकारण्यात येत आहे. म्हणजे एक ऑब्जेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर शंभर रुपये फी इथे भरावी लागणार आहे प्रति प्रश्नासाठी. दुसरी महत्वाची सूचना काय आहे की उपरोक्त चोवीस मार्च ते अठ्ठावीस मार्च या कालावधीत फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वतःच्या लॉग इन I D वरून नोंदवलेले सूचना किंवा आक्षेप विचारात घेतले जातील. त्यानंतरच्या सूचना असो किंवा आक्षेप असो विचारात घेतल्या जाणार नाही. आणि तसेच सूचना किंवा आक्षेप संदर्भात कोणताही पत्रव्यवहार आयुक्त कार्यालयास लेखी अथवा ईमेलद्वारे स्वीकारला जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणून जे काही ऑब्जेक्शन तुम्हाला घ्यायचे आहे, ज्या काही चुका तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये किंवा उत्तरपत्रिकेमध्ये म्हणजे तुमच्या रिस्पॉन्स शीटमध्ये ते दिसतात त्यावर आक्षेप घ्यायचा आहे अठ्ठावीस तारखेपर्यंत. जेवढे काही आक्षेप असतील ते तुम्ही घेऊ शकता. शंभर रुपये प्रति प्रश्न या ठिकाणी फी आकारला जाणार आहे आणि ते तुम्हाला घ्यायचे आहे ऑनलाईन पद्धतीने. तर पहा मित्रांनो, इथे आपण संपूर्ण प्रोसेस जाणून घेतली. अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्हाला नोंदवायचे आहे. तुमचा जो काही स्कोर आहे तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यासोबत तुमच्या पोस्टचं नाव आणि त्यासोबत तुम्ही ज्या कॅटेगरीमधून अप्लाय केलेलं असेल तेही मेन्शन करा, जेणेकरून आपल्याला कट ऑफ बनवण्यासंदर्भात त्या संदर्भात एक अंदाज येईल. यावर तुमचं काय म्हणणं आहे, पोल वगैरे घ्यायचा का तेही तुम्ही मेन्शन करू शकता. पुन्हा भेटूया असे एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर समाज कल्याण विभाग भरती ज्याची परीक्षा संपली होती त्याच्या आन्सर कीची वाट आपण बऱ्याच दिवसांपासून पाहत आहोत आणि आता या ठिकाणी आन्सर की प्रसिद्ध करण्यात आली. तर या व्हिडिओमध्ये आन्सर की कशी डाउनलोड करायची किंवा ज्यांनी आन्सर की पाहिलेली आहे त्यांनी काय करायचं, आन्सर की संदर्भात महत्त्वाच्या सूचना कोणत्या आहेत, या संपूर्ण बाबींची माहिती आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही आणि लवकरात लवकर ती तुम्हाला मिळत राहील. तर पहा मित्रांनो, सर्वात प्रथम आन्सर की कशी डाउनलोड करायची ती आपण पाहणार आहोत आणि ज्यांनी ज्यांनी आन्सर की डाउनलोड केलेली असेल त्यांनी काय काय मेन्शन करायचं आहे. एक तर तुम्ही कोणत्या पोस्टसाठी फॉर्म भरलाय ते तुम्हाला मेन्शन करायचं आहे, त्यासोबतच तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून फॉर्म भरलाय तोही तुम्हाला मेन्शन करायचा आहे आणि त्यानंतर लिहायचा आहे तो म्हणजे तुमचा स्कोर. तर पहा, पहिले लिहायचे आहे पोस्ट, नंतर लिहायची कॅटेगरी आणि नंतर तुमचे मार्क्स किती आहेत ते तुम्हाला मेन्शन करायचे आहेत. कारण की इथे जेव्हा केव्हा आपण आन्सर की डाउनलोड करणार आहोत त्या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असल्या कारणाने ज्या प्रश्नांची उत्तरे तुमची चुकतील त्यामधले गुण वजा करावं लागतील. शून्य पॉईंट पन्नासची निगेटिव्ह मार्किंग आहे इतर पदांसाठी आणि जर का तुम्ही लघु लेखक, लघु टंकलेखक या पदासाठी अर्ज केलेला असेल तर शून्य पॉईंट तीसची तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग आहे. तर अशा पद्धतीने निगेटिव्ह मार्किंग आहे. ज्यांनी ज्यांनी आन्सर की चेक केली त्यांनी या ठिकाणी आपला स्कोर मेन्शन करा, पण त्यासोबत सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे पोस्टचं नाव आणि आपली कॅटेगरी मेन्शन करायची आहे. तर पहा, इथे आता बघतोय आपण की आन्सर की कशा पद्धतीने डाउनलोड करायची. सर्वात प्रथम तुम्हाला लिहायचं आहे तो म्हणजे तुमचा रजिस्ट्रेशन I D किंवा नोंदणी क्रमांक किंवा लॉग इन I D. तर हा कुठे मिळणार आहे? हा मिळणार आहे तुम्ही फॉर्म भरताना जो मोबाईल नंबर दिलेला होता त्या नंबरवर, त्यासोबतच जो काही तुमचा ईमेल आहे त्या ईमेलवर सुद्धा तुम्हाला हा मिळून जाईल. ईमेलवर जर तुम्हाला सापडत नसेल तर तुम्ही सोशल वेलफेअर असं सर्च करू शकता. काय सर्च करायचं आहे तुम्हाला ईमेलमध्ये? ऑल मेलवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी सोशल वेलफेअर असं जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला जी काही लॉग इनची माहिती आहे, डिटेल्स आहे त्या प्राप्त होतील. दुसरं आपल्याला लिहायचं आहे तो म्हणजे पासवर्ड. सुरुवात प्रथम लॉग इन I D, त्यानंतर पासवर्ड. पासवर्ड जर विसरले तर काय, मग खाली ऑप्शन आहेत पासवर्ड विसरल्याचा किंवा पासवर्ड बदलण्याचा, दोन्हीही पर्याय आपल्याला उपलब्ध आहेत. पासवर्ड जर तुम्ही विसरले असाल तर तुम्ही पहिला पर्याय वापरू शकता, पासवर्ड जर तुम्हाला बदलायचा असेल तर तुम्ही दुसरा पर्याय वापरू शकता. तर पहिले लिहायचा आपला I D, नंतर लिहायचा आहे पासवर्ड आणि नंतर टाकायचा आहे हा कॅप्चा जसाच्या तसा आणि लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचं प्रोफाईल तुमच्यासमोर ओपन होऊन जाईल आणि तिथे ॲक्शन बटनवर क्लिक करून आपल्याला ॲक्शन बटनवर क्लिक करायचं आहे. ॲक्शन बटनवर क्लिक करून तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट किंवा आन्सर की डाउनलोड करू शकता. आता तिथे जेव्हा केव्हा आपण उत्तर पाहतो तेव्हा जे तुमचे उत्तर बरोबर आहेत त्याला तुम्हाला दोन गुण मिळणार आहेत आणि जर उत्तर चुकलेलं असेल तर तुम्हाला शून्य पॉईंट पाच, कोणती पदे वगळता, स्टेनोग्राफर पद वगळता, लघु टंकलेखक हे पद वगळता इतर पदांसाठी शून्य पॉईंट पाचची आहे, ते जे पद आहे त्यांच्यासाठी शून्य पॉईंट तीनची आहे. तर इतके गुण वजा करायचे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मार्कांचं कॅल्क्युलेशन करू शकता आणि जे काही कॅल्क्युलेशन तुमचं झालेलं आहे तो अंतिम स्कोर या ठिकाणी कमेंटमध्ये लिहायचा आहे. त्यासोबत आन्सर की संदर्भात आणखी काही महत्त्वपूर्ण सूचना आहेत त्या जाणून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून यानंतर जर तुम्ही त्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला तर ते होणार नाहीत. महत्त्वपूर्ण सूचना आहेत.
पहा, सदर उत्तर तालिकेबाबत उमेदवारांना सूचना किंवा आक्षेप असल्यास त्या ऑनलाईन पद्धतीने दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस मार्च म्हणजे अठ्ठावीस तारखेपर्यंत, आजची चोवीस आहे, आजपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत आपल्याला जर रिस्पॉन्स शीट बाबत काही चूक असेल, काही आक्षेप असतील किंवा काही ऑब्जेक्शन आपलं जर असेल, मग ते पर्यायाबाबत असो, प्रश्नाबाबत असो, कशाही बाबतीत असो, रिस्पॉन्स शीटशी संबंधित काहीही जर डाऊट्स असतील किंवा तुमचे आक्षेप असतील तर ते तुम्ही नोंदवू शकता. कधीपर्यंत? अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत. आणि कशा पद्धतीने आपल्याला नोंदवायचे आहे तर ते ऑनलाईन पद्धतीने आपल्याला नोंदवायचे आहेत, पण त्यासोबत कागदपत्रे जोडणे सुद्धा आवश्यक आहे. आता कागदपत्रे कोणते? जर समजा एखाद्या प्रश्नाचं उत्तर टी सी एस कंपनीकडून जर चुकलेलं असेल तर तुम्ही त्यामध्ये त्यांना सुधारणा सुचवू शकता. पण सुधारणा सुचवताना आपल्याला काय करायचं आहे की जर तुम्हाला वाटते की हे उत्तर चुकलेलं आहे आणि तुमचं उत्तर योग्य असेल तर त्या संदर्भातली जे काही स्टँडर्ड रिसोर्सेस आहे ते तुम्हाला सादर करावे लागतील आणि नंतरच तुम्ही त्या प्रश्नांवर आक्षेप घेऊ शकता. सादर करण्यासाठी पहा, प्रति आक्षेप या ठिकाणी शंभर रुपये शुल्क आकारण्यात येत आहे. म्हणजे एक ऑब्जेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर शंभर रुपये फी इथे भरावी लागणार आहे प्रति प्रश्नासाठी. दुसरी महत्वाची सूचना काय आहे की उपरोक्त चोवीस मार्च ते अठ्ठावीस मार्च या कालावधीत फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वतःच्या लॉग इन I D वरून नोंदवलेले सूचना किंवा आक्षेप विचारात घेतले जातील. त्यानंतरच्या सूचना असो किंवा आक्षेप असो विचारात घेतल्या जाणार नाही. आणि तसेच सूचना किंवा आक्षेप संदर्भात कोणताही पत्रव्यवहार आयुक्त कार्यालयास लेखी अथवा ईमेलद्वारे स्वीकारला जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणून जे काही ऑब्जेक्शन तुम्हाला घ्यायचे आहे, ज्या काही चुका तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये किंवा उत्तरपत्रिकेमध्ये म्हणजे तुमच्या रिस्पॉन्स शीटमध्ये ते दिसतात त्यावर आक्षेप घ्यायचा आहे अठ्ठावीस तारखेपर्यंत. जेवढे काही आक्षेप आक्षेप असतील ते तुम्ही घेऊ शकता. शंभर रुपये प्रति प्रश्न या ठिकाणी फी आकारला जाणार आहे आणि ते तुम्हाला घ्यायचे आहे ऑनलाईन पद्धतीने. तर पहा मित्रांनो, इथे आपण संपूर्ण प्रोसेस जाणून घेतली. अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्हाला नोंदवायचे आहे. तुमचा जो काही स्कोर आहे तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्यासोबत तुमच्या पोस्टचं नाव आणि त्यासोबत तुम्ही ज्या कॅटेगरीमधून अप्लाय केलेलं असेल तेही मेन्शन करा, जेणेकरून आपल्याला कट ऑफ बनवण्यासंदर्भात त्या संदर्भात एक अंदाज येईल. यावर तुमचं काय म्हणणं आहे, पोल वगैरे घ्यायचा का तेही तुम्ही मेन्शन करू शकता. पुन्हा भेटूया असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.